वेदनेच्या गावातून आलो
आजी काय नाश्ता केला का? काय नाश्ता केला का? काय खाणार का का पिणार?
काय नाही खाना.
हा, हे अं, नारळ पाणी पिणार का?
तूच माझा बाप
नारळ पाणी पिणार?
वेदनेच्या गावातून आलो तुझी या पायी, तूच माझा बाप माझी आई.
अजून पाहिजे का? का एक बास होईल?
चिरंजीव झाला माझा जन्म
आहे का गोड आहे का? बाकी आता गोळ्या बिळ्या चालू आहे का तुमच्या घेणं?
नाही बाबा, आपल्याला काय
नाही, कुठल्या नाही ना? बीपी शुगर
तुमच्या पायाच्या पुन्हा चांगले आहे.
काहीच नाही, कुठल्याच गोळ्या नाही.
कामाला जाते ना असं चौकात.
हो का? वा, व्हेरी गुड. मग आज इथं का बसले?
नुसती आपली आता आले होते.
हे तुमचंच आहे का ते सगळं पोतं सगळं सामान?
काय बाबा?
नाही?
पोत हा ती कागद येते ना मी.
हा हा कागद पण तुम्ही व्यस्त का?
हा मग.
किती रुपये कमवता दिवसाला?
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.